श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आणि श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हिमालयीन ध्यान योग शिबिर आयोजित केले होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हे शिबिर पार पडले. या प्रसंगी श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशनचे निलेश थोरात, रवींद्र साळुंखे, वल्लभ सोनी, उषा पाटील, जयंत पाटील, प्रशांत माळी हे उपस्थित होते. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीनदादा चौगुले यांनी युवा प्रतिष्ठान संघटनेचे या वर्षाचे उपक्रम, आंदोलने आणि सामाजिक कार्याचा आढावा घेतला. तसेच पुढील वर्षाचे नियोजन सांगून मार्गदर्शन केले. तसेच नवीन पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर केल्या. यामध्ये श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या जिल्हा प्रमुखपदी रणजितदादा चव्हाण, सांगली शहर कार्यवाहीपदी दिगंबर साळुंखे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी डॉक्टर संभाजीराव बन्ने यांची निवड करण्यात आली. यावेळी सरसेनापती आनंदराव चव्हाण तात्या, प्रशांत गायकवाड, रणजित चव्हाण, प्रदीप पाटील, सुरेंद्र इंगळे सरकार, पैलवान मोहन शिंदे, शुभम माने, विपुल गुरव, माणिक गस्ते, पै निलेश चौगुले, रोहन मोरे, संतोष गुजर, युवराज जाधव, आकाश पाटील, सूरज पाटील, अक्षय रेपे, धवल पुरोहित, कौशिक बेलवलकर आणि सर्व युवा सहकारी आणि महिला वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले, तर आभार दिगंबर साळुंखे यांनी मानले.